नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे, पुण्यातल्या वृषाली स्लिमिंग सेंटरची संचालिका आणि संस्थापिका. गेल्या 28 वर्षामध्ये तुमच्यापैकी अनेक जणं वृषाली स्लिमिंग सेंटरवर येऊन तुम्ही तुमचं वजन कमी केलं आहे, सरकम्फरन्स कमी केला आहे. तसंच माझा डायबिटीसचा स्कॅरेक्स पॅटर्न हा सुद्धा तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे माझे विट्रेक्स पॅटर्न आणि स्कॅरेक्स पॅटर्न याचे वर्कआउट आणि डाएट याच्याबद्दल मी तुम्हाला वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. पण गेल्या 28 वर्षात मला डाएट आणि वर्कआउट किंवा एकंदरीतच फिटनेस याबद्दल लोकांच्या मनात जे काही समज आणि गैरसमज आहेत त्याच्याबद्दल मला तुमच्याशी मनमोकळेपणाने चर्चा करायची आहे. तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील तर मला नक्की कळवा, मला तुम्हाला उत्तर द्यायला आवडेल. आणि हो, याच्यापैकी अनेक जणं जेव्हा माझ्याकडे येतात ना, तेव्हा प्रत्येकाने म्हणजे कुणी वेट ट्रेनिंग केलेलं असतं, कुणी फॅट डाएट केलेलं असतं, त्याच्यानंतर कुणी लिपोसक्शन करून माझ्याकडे येतं. मग अशा वेळेला म्हणजे कसं माहिती आहे का की दिवसाकाठी फक्त 2च वेळेला जेवायचं किंवा दिवसाकाठी दर 2-2 तासांनी जेवायचं किंवा फक्त काकडीच खाऊन राहायचं, अशी अनेक प्रकारची फॅनेटिक डाएट ही मी इतक्या इंटरेस्टिंगली तुम्हाला समजावून सांगेन ना, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आता हे काय चाललं आहे मार्केटमध्ये आणि आपलं जे पिढीजात चालत आलेलं डाएट हे किती योग्य आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा मी एवढंच सांगेन की माझे पुढचे एपिसोड नक्की पहा. Think fit, stay fit.